विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजलंय. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून दोन राज्यांच्या निवडणुकांच्या तारखा जाहीर करण्यात आल्या आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगानं जम्मू काश्मीर आणि हरियाणा या दोन्ही राज्यांसाठी निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाचे आयुक्त राजीव कुमार यांनी याबाबत एक पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली आहे. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेची निवडणूक 18 सप्टेंबरपासून सुरू होणार असून 3 टप्प्यात मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. तर हरियाणामध्ये 1 ऑक्टोबरला मतदान होणार आहे. सर्वोच्च न्यायालयानं सप्टेंबर 2024 पर्यंत जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका घेण्यासाठी सरकारनं पावलं उचलायला हवी असे निर्देश दिलेत. त्या पार्श्वभूमीवर जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका जाहीर करण्यात आल्या आहेत. जम्मू काश्मीरमध्ये 10 वर्षानंतर निवडणुका होणार असून एकूण 90 जागांसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. जम्मू काश्मीरमध्ये 3 टप्प्यात मतदान होणार असून 12 ऑक्टोबरपासून निवडणूक सुरू होईल. त्यानुसार पहिल्या टप्प्यातील निवडणुकीची अधिसूचना 12 ऑगस्ट रोजी निघेल, तर 18 सप्टेंबरला पहिल्या टप्प्यात आणि 25 सप्टेंबरला दुसऱ्या टप्प्यात, तर 1 ऑक्टोबरला तिसऱ्या टप्प्यात मतदान प्रक्रिया पार पडेल. 4 ऑक्टोबरला मतमोजणी होईल, तर हरियाणामध्ये 1 ऑक्टोबरला मतदान प्रक्रिया होऊन 4 ऑक्टोबरला मतमोजणी होणार आहे. 2019ला हरियाणा, झारखंड सोबतच महाराष्ट्राच्याही निवडणुका जाहीर झाल्या होत्या. त्यामुळे महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांच्या तारखाही जाहीर होतील अशी चर्चा होती. गेल्या निवडणुकांच्या वेळी महाराष्ट्र आणि हरियाणाची निवडणूक एकत्र झाली होती, पण त्यावेळी जम्मू काश्मीरचा मुद्दा नव्हता. यावेळी 4 राज्यात निवडणुका आहेत, नंतर लगेचच 5व्या राज्यात म्हणजे दिल्लीतही निवडणुका आहेत. त्यामुळे सुरक्षा दलांच्या उपलब्धतेला विचार करून 2 निवडणुका एकत्र घेण्याचा निर्णय निवडणूक आयोगानं घेतला असल्याचं समजतंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.